कसा बसवला कार्यकर्ता मग हा? नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पहाटे चार वाजता आज आपण घर सोडलंय आणि गाडीमध्ये इंधन भरून आपण निघालोय संतोष झिने यांच्या कामासाठी बरं का. सत्तर ऐंशीच्या स्पीडनी टोल नाक्यावरून गाडी पुढे घेऊन सकाळच्या साडेआठ वाजता पोटात कावळे वाढायला लागले. म्हणलं काहीतरी खाल्लं पाहिजे. गाडीच्या पोटात पाणी आणि आपल्या पोटात वडापाव टाकायला गेलो, पण तोंडच भाजलं. पण काय पर्याय नव्हता. पहिला बोगदा पार केला, दुसरा बोगदा पार केला, तिसरा पण बोगदा पार केला आणि न्यू इंडियाची भली मोठी जाहिरात लागली. वाजल्या होत्या साधारण साडे दहा अकरा वाजता आपण वाशी मार्केटमध्ये पोहोचलो. गाडीची एंट्रीची पावती पाडली, आतमध्ये गेलो. अरे म्हणलं इथं टरबूज, हां कसं नियोजन होणार आता? इतकं मोठं मार्केट आहे फळाचं. संत्रा, पपई, खरबूज, टरबूज, सीताफळं सगळेच फळं उपस्थित होते बरं की इथं. पण आपण कशाला आलतो तर आपण आलतो संतोषीने यांचं डाळिंब घेऊन. गेल्या गेल्या पहिली गाडी होती. मग काय इकडे सॉर्टिंगवाले मेंबर बोलावले आणि इकडे दोन तीन तास सॉर्टिंगमध्ये गेले. इथं या कार्यकर्त्यांनी काहीतरी लिहून हे सगळे कॅरेट एका जागेवर लावायला सुरुवात केली. शेवटी आपलं काम संपलं. संतोष शेठ इकडं मालकासोबत काहीतरी बोलले आणि आपल्याला निघायचं होतं घरी. पण तेवढ्यात अजित शेठचा फोन आला बरं का, मी पनवेलमध्ये आहे, जाताना मला घेऊन या, फक्त पाच मिनिटाचं काम आहे तेवढं करू असं म्हणून आपले पाच तास कसे घालवले हे त्यांच्याकडूनच शिकलं पाहिजे. मग काय, ज्यांनी आपल्याला फसवलं त्यांना आपण हौद्यात बसवलं. मग कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.
दणका उडवून दे नुसते.